माझं नाव शोभाबाई तुळशीराम उखर्डे, राहणार टेंभुर्णी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी एक भारूड म्हणून दाखवणार आहे.
दोघीचे नाव सांगा ते.
गळ्यामंदी माळ नाही, हातामंदी टाळ नाही, काय रे आळसा, काय रे आळसा, पैशामधी धुंद झाला भल्या माणसा, पैशामधी धुंद झाला भल्या माणसा. गळ्यामधी माळ नाही, हातामधी टाळ नाही, काय रे आळसा, काय रे आळसा, पैशामधी धुंद झाला भल्या माणसा, पैशामधी धुंद झाला भल्या माणसा. काय रे भूषण सांगत तुझ्या शेती बाडीच, काय रे भूषण सांगत तुझ्या शेती बाडीच, आणि शेती बाडीच रे तुझ्या बैल जोडीच, शेती बाडीच रे तुझ्या बैल जोडीच. गळ्यामंदी माळ नाही, हातामधी टाळ नाही, न काय रे आळसा, काय रे आळसा, पैशामधी धुंद झाला भल्या माणसा, पैशामधी धुंद झाला भल्या माणसा. काय रे भूषण सांगत तुझ्या हायली माडीच, काय रे भूषण सांगत तुझ्या हायली माडीच, हायली माडीच रे तुझ्या मोटर गाडीच, हायली माडीच रे तुझ्या मोटर गाडीच. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही, न काय रे आळसा, काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा. काय रे भूषण सांगत तुझ्या घरादाराच, काय रे भूषण सांगत तुझ्या घरादाराच, घरादाराच रे तुझ्या बायको पोराच, घरादाराच रे तुझ्या बायको पोराच. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही, काय रे आळसा, काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा. काय रे भूषण सांगत तुझ्या सोन्या नाण्याचं, काय रे भूषण सांगत तुझ्या सोन्या नाण्याचं, सोन्या नाण्याचं रे तुझ्या घेण्या देण्याचं, सोन्या नाण्याचं रे तुझ्या घेण्या देण्याचं. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही, काय रे आळसा, काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा. तुकारामाने साठवले धन वाटून दिले, तुकारामाने साठवले धन वाटून दिले, वाटून दिले निघून कैलासी गेले, वाटून दिले निघून कैलासी गेले. गळ्यामंदी माळ नाही, हातामधी टाळ नाही, काय रे आळसा, काय रे आळसा, पैशामधी धुंद झाला भल्या माणसा, पैशामधी धुंद झाला भल्या माणसा. गजानन महाराज की जय.